नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प अध्यक्षपदावर विराजमान झालेले आहेत आणि ह्याच्या संबंधी मी इतर व्हिडिओ केलेले आहेत. भारतीय लोक सुद्धा अत्यंत सुखावलेली आहेत आणि ती का सुखावलेली आहेत असा प्रश्न आपल्याला पडेल. ती निवडणूक तर अमेरिकेची होती, अध्यक्ष त्यांचा निवडायचा होता, मग भारतीयांना त्याच्यामध्ये एवढं स्वारस्य का होतं? ट्रम्प निवडून यावेत ह्याच्यामध्ये लोकांना का स्वारस्य होतं, असे प्रश्न आपल्याला पडतात आणि त्याचा मागोवा घेण्याची जरूर गरज आहे. आपण बघितलं की ज्या वेळेला सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इस्रायलवरती हल्ला झाला आणि गाझा पट्टीमधून हमासनी इतक्या निर्घृणपणे इस्रायली नागरिकांना जीवे मारलं आणि त्यांचे अनंत अनन्वित अत्याचार त्यांच्यावरती केले, ह्या बातम्यांमधून खवळून उठलेला भारतीय जो युवक होता, समाज होता, तो संपूर्णपणे इस्रायलच्या सोबत राहिला. पुढे गाझाच्या कितीतरी हृदयद्रावक कहाण्या ज्या आहेत त्या आपल्याला ऐकवण्यात येत होत्या. तिथे असं झालं हो आणि तिथे काय मदतच पोचत नाही, तिथे हॉस्पिटल्स नाही, डॉक्टर नाहीत, लोकांना खायला अन्न नाही, पाणी नाही, त्यांची घरं जमीनदोस्त झालेली आहेत, नागरी वस्तीवरती हल्ले होत आहेत. ह्या सगळ्या कहाण्या ऐकल्या आपण, जगभरामध्ये त्याच्यावर निदर्शनं झाली, युनिव्हर्सिटीजमधून निदर्शनं झाली, तीही सगळी बघितली, पण भारतीय मन कुठेही बदलं नाही. इस्रायलच्या मागे त्यांचा पाठिंबा पहिल्या दिवसापासून जसा होता तसाच शेवटपर्यंत राहिला आणि अजून सुद्धा उत्साह कायमच आहे. म्हणजे इस्रायलने आता जरी म्हटलं ना की आम्हाला हमासच्या विरोधात लढा करायचा आहे, तर भारतीय त्यांच्यासोबत उभे राहतील, ही परिस्थिती आहे. कारण ह्या इस्लामी कट्टर कट्टरपंथाचा सामना करता करता हिंदू मन इतकं प्रक्षुब्ध झालेलं आहे की जगभर आपल्याला जे भोगायला लागतं ते जगभरात सगळ्यांना भोगायला लागतं आहे, याची त्यांना खात्री पटलेली आहे. ही जी कथा इस्रायलमध्ये झाली त्याचंच दुसरं व्हर्शन जे आहे ते युरोपात बघायला मिळतंय आणि केवळ युरोपात नाही तर अमेरिकेत सुद्धा तेच आपल्याला बघायला मिळतंय. आणि मग त्याच्या विरुद्ध जो कोणी लढणारा असेल त्याच्या विरोधामध्ये उभं राहायला भारतीय समाज आज तयार आहे. बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार का केले गेले? ह्या समाजाला डिवचण्यासाठी डिवचण्यासाठी पण त्याचा जो परिणाम आहे तो उलटा झालेला आहे. त्याच्यामुळे ही माणसं गर्भगळीत होतील आणि जाऊ देत राहू देत असं करून सगळं सोडून द्या, त्यांच्या काय मागण्या आहेत त्या मान्य करा असं म्हणतील, ही जी अपेक्षा होती ती संपूर्ण समाजाने खोटी ठरवलेली आहे. लक्षात घ्या, आज जर का आपण भारताचा विचार केला तर भारताची अंतर्गत परिस्थिती कशी आहे बघा. सुरुवातीला मोदींना जो पाठिंबा मिळाला, उत्स्फूर्त पाठिंबा मिळालेला होता, तो त्यांच्या गुजरातमधल्या प्रतिमेवरती होता. आणि गुजरातमधल्या प्रतिमेला दोन झालर होते. एक झालर होती ती तिथल्या विकासाची होती आणि दुसरी झालर जी होती ती मोदींना छळणाऱ्या कट्टरपंथी इस्लामींची होती. त्या इस्लामींच्या विरोधामध्ये खंबीरपणे मोदी उभे राहिले, ते त्यांना शरण गेले नाहीत, त्यांच्याशी त्यांनी मुकाबला केला आणि त्यांचा पराभव केला. ह्याच्यावरती जनता मोहित झालेली होती. त्यांना मोदींसारखा हिरो हवा असतो. मोदींचं स्वरूप आज जनता योगी आदित्यनाथ यांच्या रूपामध्ये बघते आहे. ते देखील तशाच पद्धतीचा लढा देत आहेत. उत्तर प्रदेशचा विकास करायचा तर या शक्तींचा बिमोड करावा लागेल, प्रतिकार करावा लागेल, ह्याची योगींना खात्री आहे. आणि म्हणूनच जे दबंगगिरी करतात, जे गुंडागर्दी करतात आणि ह्यांच्या गुंडागर्दीची किंमत सामान्य जनता भोगते, कारण त्यांच्यापर्यंत विकासाची गंगा पोचू शकत नाही. यदा कदाचित त्यांनी पैसा जरी कमावला तरी स्थानिक गुंड येतात आणि त्यांना लुटून नेतात. हे चित्र जर का बदललं नाही तर मग उत्तर प्रदेशामध्ये आपली प्रतिमा ही डागाळत जाईल ह्याची योगींना कल्पना आहे. आणि म्हणूनच ते जो जो कोणी कट्टरपंथी आहे त्याच्या दहशतीच्या विरोधामध्ये उभे राहिलेले आहेत. ते सामान्य मुसलमानाच्या विरोधामध्ये नाही आहेत, परंतु अशा प्रकारे जे प्रयत्न चाललेले आहेत त्यांना ते पुरून उरलेले आहेत. तेव्हा मोदी असोत किंवा योगी आदित्यनाथ असोत, तिथे आसाममध्ये खंबीरपणे उभे राहिलेले आपले हिमंत बिस्वा शर्मा असोत, या सर्वांबाबतचा जो समान दुवा आहे तो कट्टरपंथाशी टक्कर देणारी माणसं आणि यशस्वी टक्कर देणारी माणसं, तीच रूप नेतान्याहूमध्ये भारतीय जनता बघत होती. आणि म्हणून नेतान्याहूंच्या मागे, इस्रायलच्या मागे हे लोक खंबीरपणे उभे राहिलेले दिसले. अमेरिकन निवडणुकीचं जे रणांगण झालं त्याच्यामध्ये भारतीय का उभे राहिले ट्रम्पच्या बाजूनी? कारण त्यांना खात्री होती की विद्यमान बायडन सरकार जे आहे त्यांच्या दूर दूर सुद्धा त्यांच्या मनामध्ये नाही की कट्टरपंथी इस्लामला आडकाठी करावी, त्यांचा प्रभाव रोखून धरावा, त्याच्यामधून येणारी जी संकट आहेत आणि अन्य धर्मीयांची जी कुचंबणा होते त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होतो, ह्याच्या संदर्भामध्ये बायडेन प्रशासन मूग गिळून बसलेलं आहे. त्यांना त्याच्याबद्दल काहीही करायचं नाहीये. उरलेल्या कोणाच्याही विरोधामध्ये त्यांना ते आतमध्ये टाकायला तयार आहेत, तुरुंगात टाकायला तयार आहेत, पण इस्लामी दहशत पंथाला हात लावायला तयार नाहीत. ही बायडेनची जी प्रतिमा होती त्या प्रतिमेमुळे त्या प्रतिमेमुळे भारतीय जनमत जे आहे ते ट्रम्पच्या सोबत गेलेलं होतं.
ट्रम्प हे यांच्यामध्ये काही दोष नाहीत असं कोणी म्हणणार नाही, ते निर्दोष नाहीयेत, त्यांचेही अनेक उणीवा आहेत, पण त्या उणीवा सगळ्या पोटात घालून लोक बायडेनच्या जेव्हा विरोधात उभे राहिले तेव्हा ते बायडेनचा विरोध करत नव्हते, ते बायडेनच्या धोरणांचा विरोध करत होते. आणि अशा मग परिस्थितीमध्ये जो लढा देऊन म्हणजे जीवावरती बेतलेला असून सुद्धा ट्रम्प यांनी जिगर सोडली नाही, आपला लढा सोडला नाही, शेवटपर्यंत ते लढले. आणि इतकंच नव्हे तर अत्यंत मोजक्या विश्वासू आणि प्रामाणिक सहकाऱ्यांच्या सोबतीने त्यांनी हा लढा पूर्ण केला. इतकंच नव्हे तर आता राज्य ताब्यामध्ये घेतलं, त्याच्यासाठी जेव्हा आवश्यक असेल तेव्हा तोंडाला कुलूप लावायला सुद्धा ट्रम्प विसरले नाहीत. या सगळ्याचा खूप मोठा प्रभाव भारतीय मनावरती पडलेला आहे. आता जेव्हा अंतिमतः ट्रम्प यांच्या हातामध्ये सत्ता गेलेली आहे तेव्हा अर्थातच जनतेच्या अपेक्षा प्रचंड उंचावलेल्या आहेत, हे आपल्याला विसरता येत नाही. एकच तुम्ही बघा ना, कल्पना करा की आपले त्यांचे जे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी इलॉन मस्क यांनी एक हाक दिली आणि ब्रिटनमध्ये सगळं गडगडायला सुरुवात झाली. एक हाक दिली आणि तिथे जस्टिन ट्रुडोंना राजीनामा द्यावा लागला. या दोनामध्ये साम्य काय आहे मला सांगा. ते जसे बायडेन हे कट्टरपंथाचं समर्थन करत होते तसंच समर्थन जस्टिन ट्रुडो कॅनडात करत होते, तसंच समर्थन ब्रिटनमध्ये कियर स्टार्मर करताना आपल्याला दिसतात. खरं आहे की नाही? आणि ते कसलं समर्थन करतायत? ते केवळ त्यांना मतं देतात म्हणून त्या मतदारांचं समर्थन नाहीये, ते एक इस्लामी कट्टरपंथाचं समर्थन आहे, ज्या कट्टरपंथाला संपूर्ण जगामध्ये उम्मा तयार करायचा आहे, दारुल इस्लाम आणायचा आहे, इस्लामचं राज्य आणायचं आहे, शरिया आणायचा आहे, त्यांच्या मागे ही लिबरल मंडळी उभी राहिली. याचा राग आहे लोकांना, याचा राग आहे. आणि मग डोनाल्ड ट्रम्प एक आवाज देतात आणि जस्टिन ट्रुडोची सत्ता जाते, एक आवाज देतात आणि स्टार्मरची सत्ता धोक्यात येते, ते एक आवाज देतात आणि इस्रायल आणि हमास हे शरणागती पत्करतात. हमास शरणागती पत्करून ओलिसांची सुटका करायला तयार होतो. हे सुखावणारं दृश्य आहे. तेव्हा सर्व शक्तिमान असं अमेरिकेचं अध्यक्षपद ज्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या हातात आलेला आहे, हा माणूस दबंग आहे आणि आपली सत्ता वापरायला मागे पुढे बघणार नाहीत. हे एक आश्वासन जनतेला आहे. त्यांच्या आशा अपेक्षा ज्या आहेत त्या त्याच्याकडे आहेत की ह्यांनी दबंगासारखंच वागावं, त्यांनी आवाज द्यावा आणि हे समोरचे जे अत्याचार करणारे लोक आहेत त्यांना दाबून टाकावं. तसे जर का बदले नाहीत तर मग त्यांच्या विरोधात काय करायचं ते ट्रम्पना माहिती आहे आणि ते त्याप्रमाणे करतील. तुम्हाला आठवतंय गेल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी मदर ऑफ ऑल बॉम्ब्स हा कुठे टाकलेला होता? पाकिस्तानच्या हद्दीच्या जवळपास. कशासाठी टाकला होता तेही तुम्हाला आठवत असेल. मग असे ट्रम्प ज्या वेळेला सत्तेवर येतात तेव्हा भारतीयांची अपेक्षा ही आहे की त्या ट्रम्पनी जसे स्वतःच्या देशामध्ये या इस्लामी कट्टरपंथ, ते कधी तोंडाने इस्लामी कट्टरपंथ बोलत नाहीत, पण ज्या पद्धतीने सगळ्या हालचाली चालू असतात त्यांच्या विरोधकांच्या, त्याच्यामध्ये ही एक जी सावट आहे ते सावट अतिशय स्पष्ट असतं आणि ट्रम्प त्याच्या विरोधामध्ये भूमिका घेताना दिसतात. तेव्हा या ट्रम्पनी भारताला सुद्धा आपल्या भूमीवरती कट्टरपंथाचं भूत जे आहे ते गाडून टाकण्यासाठी मदत करावी. भारताच्या शेजारच्या देशांमध्ये म्हणजे पाकिस्तान असो किंवा बांगलादेश असो, इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती फोफावलेल्या या कट्टरपंथाला अटकाव करायचा असेल, आड घालायची असेल तर त्याच्यासाठी भारताला अमेरिकेची या मदतीची गरज आहे आणि ती मदत ट्रम्प हे मोदी सरकारला देतील ही अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा आहे म्हणून भारतीय जे आहेत ते इतके इन्व्हॉल्व्ह झालेले होते. ट्रम्प यांच्या विजयात जसे ते इन्व्हॉल्व्ह झाले तसेच प्रत्यक्ष सत्ता ग्रहण करेपर्यंत, शपथविधी होईपर्यंत त्यांचं जीवित सुरक्षित राहावं म्हणून ज्याला म्हणतो ना आपण की त्यांच्या मनाची घालमेल चालू होती. जितके ट्रम्पचे समर्थक, त्यांचे स्वदेशी समर्थक हे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले होते, तेवढेच भारतीय झालेले होते. ही एक अपेक्षा जर का ट्रम्प यांनी मान्य केली, ते काय टेरिफ लावतील न लावतील, भारतीय कंपन्यांना तिथे काम करू देतील, अमेरिकन कंपन्यांना इथे यायला मदत भाग पाडतील, अमेरिकेचं तेल यायला भाग पाडतील, या सगळ्याला शून्य किंमत आहे. हे मी का सांगते हे लक्षात घ्या. मोदींचे जे विरोधक आहेत ते ही कोल्हेकुई करणार आहेत. बघा, ट्रम्पनी दबाव टाकला आणि मोदी सरकार कसं रांगत रांगत त्यांच्या समोर गेलं, मोदी सरकारला काय अंगामध्ये त्यांच्या पाठीचा कणा ताट नाही, हे शरणागती पत्करली यांनी, अशी टीका होणार आहे. पण तुम्हाला सांगते की जनतेला त्याच्याबाबत काहीही म्हणणं नाहीये. जनतेचं म्हणणं आणि अपेक्षा ट्रम्पकडून एकच आहे आणि ती म्हणजे त्यांनी इस्लामी दहशतवादाचा खात्मा करावा, भारताला मदत करावी की त्याच्या भूमीवरती सुद्धा हा जो उपद्रव आहे तो नष्ट करावा. ही अपेक्षा जर का ट्रम्प यांनी पूर्ण केली तर भारतीय लोकांची दुसरी कुठलीही तक्रार ट्रम्प बाबत राहणार नाही, याबद्दल मला खात्री आहे. आणि मला ही पण खात्री आहे की ट्रम्प यांच्या दृष्टीमध्ये त्यांची जी एकंदरीत व्हिजन आहे त्या व्हिजनमध्ये हा आयटम आहे, फक्त तो कुठल्या क्रमाने येईल आणि कुठल्या स्वरूपात येईल ह्याचा आज आपण विचार करू शकत नाही. गेल्या टर्ममध्ये त्यांनी मध्य पूर्वेमधले काही देशांसोबत जो अब्राहम अकॉर्ड करून आणला, ते करणारे देश कुठचे आहेत बघा. त्या सर्व देशांना कट्टरपंथ नको आहे, त्यांनाही तो गाडून टाकायचा आहे. कट्टरपंथाचं भूत आपल्या मानेवरून उतरवावं आणि एका वेगळ्या पद्धतीने आधुनिक रीतीने तिथलं जीवन जे आहे ते बहराला यावं असा विचार करणारे का राज्यकर्ते होते, त्यांनी मदतीचा हात पुढे केलेला होता. कट्टरपंथ ह्यांना कशासाठी नको आहे लक्षात घ्या तुम्ही, कारण ट्रम्पचे यांचे जे विरोधक आहेत ते त्याच इस्लामी कट्टरपंथीयांना हाताशी धरतात आणि त्यांचा राजकीय सामना करत असतात. तेव्हा आपल्या राजकीय विरोधकांची शक्ती खच्ची करायची हा तर प्रत्येक राजकारण्याचा डाव असतो. आणि मग ट्रम्प यांना जर का अशी आपली शक्ती वाढवायची असेल आणि त्यांची शक्ती खच्ची करायची असेल तर त्यांना हा दहशतवाद संपवावा लागेल, हा कट्टरपंथ संपवावा लागेल, कारण अन्यथा ते तसेच जिवंत राहिले तर ते वारंवार त्याच्यामध्ये इंधन टाकत राहतील आणि तो जो वाद आहे तो कधी विलायला जाणार नाही. आणि म्हणून कट्टरपंथीयांच्या बाबत ट्रम्प काय भूमिका घेतात याबाबत भारतीय मन अतिशय संवेदनशील असणार आहे. त्यांनी जरा जरी कुठे चुंबाचुंबी केल्याचं दिसलं तरी देखील लोक ते सहन करणार नाहीत, कारण लोकांची ती अपेक्षाच नाहीये त्यांच्याकडून. त्या दबंग नेता आहे, त्यांनी दबंगच राहावं, ट्रम्प यांनी दबंग राहावं आणि त्यांचा जो तो गुंड जो असतो तो मोठा गुंड असतो, कारण मोठ्या गुंडासमोर छोटा गुंड वागतो एवढंच सामान्य जनतेला कळतं. असा मोठा गुंड ट्रम्प निभावं ही इच्छा आहे जनतेची आणि ट्रम्प ती कशी पुरी करतात ते आता आपल्याला लवकरच दिसेल. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.